navratrotsav साठी बाजारपेठा सर्वत्र सजल्या असून badlapur च्या ambavanebandhu यांच्या कारखान्यात देवीच्या मूर्तीवर शेवटचा हात फिरवण्यात मूर्तिकार अतिशय व्यस्त आहेत. मागील 75 वर्षांपासून ambavanebandhu या व्यवसायात असून उल्हास आंबवणे यांच्या वडिलांनंतर त्यांचे भाऊ बाळा आंबवणे, त्यानंतर स्वतः उल्हास आंबवणे आणि आता पुतण्या समीर आणि मुलगा सागर हे व्यवसाय सांभाळतात. उद्या 3 ऑक्टोबरला असणारी घटस्थापना अवघ्या काही तासांवर ठेपली असून आंबवणे बंधूंकडे 1.5 फूट ते 8 फुटांपर्यंत भक्तांच्या मागणी आणि पसंतीनुसार लाल, हिरवा, गुलाबी, पांढरा आदी रंगाच्या saptshrungi माता, durgamata, ambemata, तुळजामाता आदी मूर्त्यांची बुकिंग झालेली आहे. मूर्तींना विविध प्रकारच्या आभूषणांसह विविध रंगाच्या आकर्षक साड्या नेसलेल्या देवीच्या मूर्तींना ग्राहकांची पसंती आहे. भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, badlapur.